ईदच्या सुट्टीचा राज्यभरात घोळ मुख्यमंत्र्यांनी सांगूनही जिल्हाधिकारी ऐकेणार रत्नागिरी आणि संभाजीनगर इथं ईदची सुट्टी सोमवारी आंदोलकांनी हल्ला केल्याने पोलिसांचा लाठीमार मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक दावा लाठी हल्ल्यावेळी पळालो असेल तर चौकशी करा भुजबळांच्या दाव्यावर मनोज जरांगेंचं प्रत्युत्तर पंतप्रधान नव्या, नव्या सदस्याचा आगमन पंतप्रधान निवासात गोमातेनं दिला वासराला जन्म जेपी नड्डा लालबागच्या राजाच्या दर्शनाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर पुरोगामी टोळीला जोरदार दणका गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती पात्रता नसतानाही रानडे होते गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू बहिणींना दीड हजार दिल्याची पोटदुखी का मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धवना सवाल